महाराज, महाराज आशीर्वाद द्या.
प्रत्येक स्त्री ही आई भवानीचं रूप आहे. जगदंब.
नमस्कार, मी स्नेहल अर्जुन आवटे, नगरसेविका तथा महिला व बालकल्याण समिती सभापती, नगरपंचायत कोरेगाव. आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या अ, आपल्या सर्वच कोरेगावातील माता भगिनींना तसेच कोरेगावच्या पंचक्रोशीतील सर्वच माता भगिनींना अ, आमदार साहेब श्री महेशदादा शिंदे सा अ, विचारमंचतर्फे तसेच डॉक्टर सौ प्रियाताई शिंदे तसेच अ, सौ डॉक्टर सौ अरुणाताई बर्गे तसेच माझ्या परिवारातर्फे जागतिक महिला दिनाच्या आपणा सर्वांनाच मनपूर्वक हार्दिक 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 शुभेच्छा.